सकाळी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त Sachine gujar यांना काही समाजकंटकांनी किडनॅप केलं, उचलून गाडीत टाकलं, घेऊन गेले, त्यांचे कपडे काढले, मारहाण केली. नशिबाने लोक त्या ठिकाणी आले, त्यामुळे ते वाचले नाही तर आज त्यांचा मुडदा पडला असता. या Shrirampur मध्ये पूर्ण कायदा व्यवस्थेचा बोजारा उडलेला आहे. जसं इलेक्शन लागले तेव्हापासून आमच्या तीन उमेदवारांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांना जेवढा त्रास देता येईल आमच्या पक्षाला दिला जातोय. लोकशाही लोकशाहीमध्ये सगळ्यांना मत मागण्याचा अधिकार आहे. त्याच मताच्या अधिकारामध्ये काही लोकांवरती ज्यावेळेस आरोप प्रत्यारोप झाले, जिल्हाध्यक्षांना किडनॅप केलं गेलं, त्यांना मारहाण झाली, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पूर्ण इलेक्शनवरती आम्ही आज बहिष्कार टाकतोय. आजपासून Shrirampur नगरपालिकेच्या प्रचारामध्ये आम्ही भाग घेणार नाही हे आम्ही आता जाहीर करतोय आणि याचं निवडणूक आयोगाने पण दखल घेतली पाहिजे. संबंधितावरती गुन्हे दाखल करून माननीय मुख्यमंत्र्यांनाही विनंती आहे, आपल्याकडे गृह खातं आहे, Shrirampur मध्ये जो काही प्रकार चाललेला आहे तो एकदम चुकीचा आहे, ही दडपशाही बंद करा. याच्या निषेधार्थ आज सर्व काँग्रेसचे लोक, सर्व उमेदवार या ठिकाणी नगरपालिका Shrirampur आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा याच्यासमोर आम्ही आज निषेध आंदोलन म्हणून बसलेलो आहोत.
Shrirampur मध्ये काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी Sachine gujar मामा यांच्या यांना आज सकाळी ते जॉगिंग ट्रॅकला जात असताना त्यांना एका काही लोकांनी गाडीमध्ये ने किडनॅप केलं व त्यांना मारहाण झाली. या ही गोष्टी खूप भीतीदायक आहे आणि या निमित्ताने एक महिला म्हणून मला असं वाटतं की जर अशा घटना सकाळी घडत असतील तर येथील नागरिक व त्याचबरोबर अनेक काही अशा माझ्या महिला भगिनी आहेत ज्या सकाळी वॉकिंगसाठी ह्या Shrirampur मध्ये जात असतील, जर काही द्वेषाने अशा घटना जर घडत असतील तर याच्यावरती मला असं वाटतं लक्ष घालणे हे खूप गरजेचं आहे आणि पोलीस प्रशासनाला मी नक्की विनंती करेल की यामागे जो कोणी असेल त्यांना त्वरित अटक केली जावी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.